नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण अगदी मऊसूत अशी दुधाची दशमी बनवतोय. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अगदी झटपट बनवता येते. शिवाय दोन ते तीन दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. शेंगदाण्याची चटणी किंवा लिंबाच्या लोणच्यासोबत खायला अप्रतिम लागते. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. दुधाची दशमी करण्यासाठी इथे मी एक वाटी दूध घेतलंय. तर हे दूध मी गरम करून कोमट करून घेतलं आहे. तर दूध फार गरम घ्यायचं नाही, कोमट दूध असलं म्हणजे गूळ घातल्यानंतर हे दूध फाटत नाही. आता एक वाटीला थोडासा कमी म्हणजे पाऊण वाटी गूळ घातलाय. हा गूळ जर तुम्ही किसून घेतला तर अगदी पटकन विरघळतो किंवा मिक्सरमधून सुद्धा तुम्ही याला फिरून घेऊ शकता. आता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे, छान असं मिश्रण तयार झालंय. अर्धा चमचा वेलची पूड घालूया. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये सुंठ पावडर, बडीसोपची पावडर किंवा अगदी तीळसुद्धा घालू शकता. एका भांड्यामध्ये आता एक कप मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि दोन चमचे यामध्ये आता तुपाचं मोहन घालूया. तर तूप फार मी कडकडीत गरम केलेलं नाही, थोडंसं पातळ करून घेतलंय किंवा तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. सगळ्या पिठाला हे छान तूप लावून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता जे आपण दूध आणि गुळाचं मिश्रण तयार करून घेतलंय ते घालून पीठ भिजवून घेऊया. तर गाळणीने हे मी मिश्रण गाळून घेतेय, म्हणजे गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जातो. आणि या दुधाच्या मिश्रणात आता जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं आपल्याला घालायचंय. तर पीठ मी इथे भिजवून घेतलंय, छान असा गोळा तयार झालाय. शेवटी थोडंसं तूप लावून परत सगळं व्यवस्थित मळून घ्यायचंय, म्हणजे याचा चिकटपणा कमी होतो. आणि हे पीठ आता असंच आपण एक वीस मिनिट झाकून ठेवूया. छान मुरलं म्हणजे मग दशम्या छान होतात. साधारण आता वीस मिनिट झाली आहेत, पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. पोळपाटावर घेऊन परत थोडंसं मळून घ्यायचंय आणि याचे गोळे करून घ्यायचेत. आणि एक गोळा घेऊन आता हातावर चांगला मळून घ्यायचा आहे. वरून लावण्यासाठी मी गव्हाचंच पीठ घेतलं आहे, थोडंसं सुरुवातीला लावून घ्यायचं. आणि आपण पोळी लाटून घेतो किंवा चपाती लाटून घेतो त्याप्रमाणेच थोडंसं आधी लाटून घ्यायचं आणि मग यावरून तूप लावायचं आहे. थोडंसं पीठ पण भुरभुरूया, म्हणजे याला लेयर्स छान येतात आणि ही दशमी एकदम मऊसूत तयार होते. घडीच्या पोळीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं.
परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि आता लाटून घेऊया. तर इथे मी आता ही दशमी लाटून घेतली आहे. फार पातळ किंवा फार जाड ठेवलेली नाही, अशा पद्धतीने लाटून घेतली आहे. आणखी एक आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. तर थोडं पीठ लावायचं, थोडीशी पुरीप्रमाणे लाटून घ्यायची, नंतर तूप लावायचं, थोडं गव्हाचं पीठ घालायचं, फोल्ड करून घ्यायचं आणि मग लाटून घ्यायची. तर सध्यापुरत्या मी दोन लाटून घेतल्या आहेत. तवा पण छान गरम झालेला आहे, त्यावर ही दशमी घालायची. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची, फार कमी ठेवायची नाही. खालच्या बाजूने थोडीशी भाजून झाली की मग पलटून घेऊया आणि वरून तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूने गरजेप्रमाणे तूप लावून घ्यायचं. तर मस्त अशी फुगली आहे. आपण यामध्ये गूळ घातलाय तरीसुद्धा मस्त फुगली आहे. ही दशमी फुगली की छान मऊसूत राहते, अजिबात कडक होत नाही. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाली की काढून घेऊया. तर सुरेख असा याला रंग आलाय, दिसायला खूप छान दिसतीये. व्यवस्थित अशी फोल्ड होतीये, म्हणजेच ही मऊसूत झालेली आहे. तर अशी गरमागरम दशमी तुम्ही सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता, डब्यात मुलांना देऊ शकता, खायला एकदम मस्त लागते. दुसरी दशमी पण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. तव्यावर घातल्यानंतर गॅस मोठा करायचा. अर्धा मिनिट खालच्या बाजूने भाजून झाली की पलटून घ्यायची. नंतर थोडीशी फुगायला सुरुवात झाली की तूप लावायचं आणि दोन्ही बाजूने तूप लावून छान भाजून झाली की मग काढून घ्यायची. तर ही पण थोडी फुगलेली आहे. तर अशा दशम्या गरमागरम खायला पण छान लागतात किंवा अगदी थंड झाल्या तरीसुद्धा दोन ते तीन दिवस ठेवून तुम्ही खाऊ शकता. प्रवासात घेऊन गेलात तर आरामात दोन ते तीन दिवस टिकतात. नुसत्या खायला पण छान लागतात किंवा शेंगदाण्याची चटणी, लिंबाचं लोणचं असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. तर एकदम नरम झालेली आहे, एका हाताने सुद्धा सहज तुटतीये.
तर अशी मऊसूद दुधाची दशमी अवश्य करून पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.